नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं growing students या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत सरसेवा भरतीची जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये तब्बल 620 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये GNM त्याचसोबत वृक्ष अधिकारी अशा अनेक पदे आहेत. तर आजपासून आपली नवी मुंबई महानगरपालिका भरतीसाठी व्हिडिओ सिरीज आपण सुरू करत आहोत. तुम्ही आपल्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला परीक्षेचे सर्व अपडेट व योग्य ती स्टडी मटेरियल आणि त्यासोबतच PYQ questions पाहायला मिळणार आहेत. तर आपला आजचा व्हिडिओ आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025 हाती संभाव्य प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे? गर्भवती महिलांसाठी कोल्ड आणि फ्लूच्या लशीचे कोणते प्रकार आहेत? ज्या गर्भवती महिला असतात त्यांना कोल्ड आणि फ्लूच्या लशी दिल्या जातात, तर त्या लशीचे कोणते प्रकार आहेत? बघा, टिटनस, किंग लस, H1N1 लस, त्यानंतर MMR लस. तर गर्भवती महिलांसाठी कोल्ड आणि फ्लूच्या लसीचे कोणते प्रकार आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर क, H1N1 लस हा प्रकार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय राज्यघटनेचे शेषाधिकार कोणाकडे सुपूर्द केले आहेत? भारतीय राज्यघटनेचे शेषाधिकार कोणाकडे सुपूर्द केले आहेत? बघा, राष्ट्रपती, जनता, राज्य शासन, केंद्र शासन, कोणाकडे सुपूर्द केलेले आहे? योग्य आणि अचूक उत्तर तुम्हाला द्यायचे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला, जास्तीत जास्त आपल्या मित्रामध्ये शेअर करत चला आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा, भारतीय राज्यघटनेचे शेषाधिकार कोणाकडे सुपूर्द केले तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ड, केंद्र शासन याच्याकडे काय केले, सुपूर्द केलेले आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. ज्या मुलांना जन्मानंतर त्वरित लस दिली जाते त्याला काय म्हणतात? जन्मानंतर त्वरित लस दिली जाते त्याला काय म्हटलं जातं? प्राथमिक लसीकरण, बूस्टर डोस, आपत्कालीन लस, दुरुस्ती लस, काय म्हटलं जाईल? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर अ, प्राथमिक लसीकरण. ज्या मुलांना जन्मानंतर त्वरित जी लस दिली जाते तिला प्राथमिक लसीकरण असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Tata Institute of Fundamental Research ही संस्था कुठे आहे? Tata Institute of Fundamental Research ही जी संस्था ही कुठे आहे? बघा, चंदीगड, मुंबई, पुणे, दिल्ली, कोणत्या ठिकाणी आहे? तर तिचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ब, मुंबई या ठिकाणी. Tata Institute of Fundamental Research ही जी संस्था आहे ही मुंबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न आपण बघूया. कुपोषणासाठी निओनटल पद्धती कोणत्या प्रकारे उपयुक्त ठरते? कुपोषणासाठी कोणती पद्धत निओनतल ही जी पद्धती कोणत्या प्रकारे उपयुक्त ठरते? बघा, व्हिटॅमिन ए, मोट्समेल, आरोग्य तपासणी आणि स्तनपान या चार पर्यायापैकी योग्य उत्तर आपल्याला द्यायचं आहे. बघा काय, कुपोषणासाठी निओनतल पद्धती कोणत्या प्रकारे उपयुक्त ठरते? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्तनपान करून ही पद्धती उपयुक्त ठरते, म्हणजे स्तनपान हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, शीख धर्मियांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंहजी यांची समाधी कोठे आहे? IMP प्रश्न आहे, सर्वांना या प्रश्नाचं उत्तरही येत असेल. ज्या प्रश्नाचे उत्तर, जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढे कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. शीख धर्मियांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंहजी यांची समाधी कुठे आहे? कोलकाता, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अमृतसर. कुठे आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर क, नांदेड या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महिलांच्या तंत्रज्ञानासाठी सुलभ सेवा काय आहे? महिलांच्या तंत्रज्ञानासाठी सुलभ सेवा काय आहे? बघा, PMGSY, आरोग्य सेवा पोर्टल, ई स्वास्थ्य आणि रेड क्रॉस. योग्य उत्तर काय आहे? महिलांच्या तंत्रज्ञानासाठी सुलभ सेवा काय आहे? पर्याय नंबर ब, आरोग्य सेवा पोर्टल हे काय आहे? सुलभ सेवा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोरकू ही आदिवासी जमात मुख्यत्वे कोणत्या जिल्ह्यात आढळते? कोरकू ही आदिवासी जमात मुख्यत्वे कोणत्या जिल्ह्यात आढळते? कोणत्या जिल्ह्यात आढळते? नांदेड, अमरावती, ठाणे, पुणे. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर ब, अमरावती या जिल्ह्यामध्ये. काय कोरकू ही आदिवासी जमात मुख्यत्वे कोणत्या जिल्ह्यामध्ये? अमरावती जिल्ह्यामध्ये आढळते. पुढचा प्रश्न आपण बघूया. दुरुस्ती लस ही संकल्पना कोणत्या लसीसाठी आहे? दुरुस्ती लस ही जी संकल्पना आहे ही कोणत्या लसीसाठी आहे? बघा, पोलिओ, डिप्थेरिया, टायफॉइड, चिकनपॉक्स. दुरुस्ती लस ही जी संकल्पना कोणत्या लसीसाठी आहे? योग्य आणि अचूक उत्तर पर्याय नंबर ब, डिप्थेरिया या संकल्पनेसाठी काय आहे? दुरुस्ती ही लस आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? महाराष्ट्रातील केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, जळगाव. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 4 किंवा ड, पर्याय नंबर ड, जळगाव हे काय महाराष्ट्रातील केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण. पुन्हा या प्रश्नावर भारतातील केळी उत्पादनासाठी कोणतं राज्य अग्रेसर आहे असाही प्रश्न तुम्हाला येतो, तर त्याचं उत्तर येईल आंध्र प्रदेश. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. लसीकरणाच्या वेळेस शरीरातील प्रतिकारशक्ती उत्तेजन देणारा घटक कोणता आहे? लसीकरणाच्या वेळेस शरीरातील प्रतिकारशक्ती उत्तेजन देणारा घटक तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला चार पर्यायापैकी द्यायचं आहे. पर्याय पहा, protein, vitamin C, antibodies, fats. योग्य उत्तर काय आहे? लसीकरणाच्या वेळेस शरीरातील प्रतिकारशक्तीला उत्तेजन देणारा घटक कोणता आहे? अँटीबॉडी. पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
ऐतिहासिक बक्सरची लढाई कोणत्या वर्षी झाली? ऐतिहासिक बक्सरची लढाई कोणत्या वर्षी झालेली असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहे, 1764, 1564, 1664 आणि 1464. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर अ. ऐतिहासिक जी बक्सरची लढाई ही कोणत्या वर्षी झाली आहे? तर इसवी सन 1764 मध्ये झालेली आहे. पर्याय नंबर अ या प्रश्नाचा अचूक आणि योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे. गर्भवती महिलासाठी आवश्यक असलेल्या आहारातील कोणता घटक सर्वात महत्त्वाचा आहे? जो गर्भवती महिलासाठी आहार आहे, जो आवश्यक असलेला आहार आहे, त्या आहारामधील कोणता घटक सर्वात महत्त्वाचा आहे तो बघा. पर्याय काय दिलेले तुम्हाला? प्रोटीन दिलेले आहे, त्यानंतर आयर्न दिलेले, फॅट्स दिलेले आणि कॅल्शियम दिलेले. तर महत्त्वाचा घटक गर्भवती स्त्रियाच्या आहारातील काय येईल? पर्याय नंबर ब, आयर्न हा जो घटक आहे हा महत्त्वाचा घटक आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. दुसरे महायुद्ध कोणत्या वर्षी सुरू झाले? दुसरे महायुद्ध कोणत्या वर्षी सुरू झालेले असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला द्यायचे. बघा पर्यायामध्ये काय दिले, 1938, 1939, 1942, 1940. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर ब, 1939ला काय झालेले? दुसरे महायुद्ध सुरू झालेले. पुढचा प्रश्न आपण बघूया. मुलीच्या जन्मानंतर कितव्या महिन्यात HPV लस दिली जाते? मुलींच्या जन्मानंतर कितव्या महिन्यात HPV ही जी लस आहे ही दिली जाते? बघा पर्यायामध्ये 3 महिने, 6 महिने, 9 महिने, 12 महिने असे तुम्हाला पर्याय दिलेले आहे. आणि जन्मानंतर, मुलींच्या जन्मानंतर कितव्या महिन्यात ही लस दिली जाते असं तुम्हाला विचारलेलं आहे आणि योग्य उत्तर काय करायचं आपल्याला द्यायचं. काय असेल योग्य उत्तर? पर्याय नंबर ब, 6 महिन्यानंतर काय ही लस दिली जाते. 6 महिन्यात ही लस दिली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताचे पहिले गृहमंत्री म्हणून कोणाचा नामोल्लेख कराल? 4 नेत्यांचे नावं तुम्हाला दिले आणि भारताचे पहिले गृहमंत्री. आता पहिले प्रधानमंत्री, पहिले राष्ट्रपती, पहिले गृहमंत्री या गोष्टी सर्व काय आहे आपल्याला करणं आवश्यक असतात. तर पहिले गृहमंत्री म्हणून कोणाचा नामोल्लेख करायला आपण? पंडित जवाहरलाल नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस, सरदार वल्लभभाई पटेल, महात्मा गांधी. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर क, सरदार वल्लभभाई पटेल यांचा काय आहे भारताचे पहिले गृहमंत्री म्हणून नामोल्लेख करावा लागेल. पुढचा प्रश्न बघा काय आहे. झाशीचं राज्य कोणत्या वर्षी खालसा करण्यात आलं? झाशीचं जे राज्य होतं हे कोणत्या वर्षी खालसा करण्यात आलेलं आहे? बघा पर्याय काय दिलेलं आहे, 1854, 1856, 1857, 1855. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर अ, 1854 मध्ये काय आहे झाशीचं राज्य खालसा करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे.
कोणते राष्ट्रीय उद्यान देशातील 58वे व्याघ्र प्रकल्प बनले आहे? राष्ट्रीय उद्यानावर प्रश्न आहे, कोणते राष्ट्रीय उद्यान देशातील 58वे व्याघ्र प्रकल्प बनलेले? बघा, ताडोबा, गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान, सिमलीपाल राष्ट्रीय उद्यान आणि माधव राष्ट्रीय उद्यान. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर डी, माधवबाग राष्ट्रीय उद्यान हे काय 58वे व्याघ्र प्रकल्प बनलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पंतप्रधान सूर्यघर योजनेत महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? पंतप्रधान सूर्यघर योजना ह्या योजनेमध्ये महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तिसऱ्या, पहिल्या, चौथ्या, दुसऱ्या. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 4, दुसऱ्या क्रमांकावर आहे. पंतप्रधान सूर्यघर योजनेत महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर आहे. पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करत चला आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असाच महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.